नमस्कार मित्रांनो, मी आशुतोष आपलं स्वागत करतोय आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आज आहे मोठेभोम गावातील मायमाऊलीचा विसर्जन सोहळा. आणि शेवटी मोठ्या आनंदाने मिरवणूक सोहळा पार पडत असताना पालखी असो वा विसर्जन सोहळा, मिरवणुकीला चार चांद लावण्याचा श्लोक डेकोरेशनच्या माध्यमातून शैलेश दादा प्रयत्न करीत असतो. आणि शेवटी गावातून मिरवणूक मंदिराजवळ आली.
तुला करत असताना मी आता सांगतो, ज्यांची मी नावं स्वीकारली त्यांनी त्वरित या ठिकाणी आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी.
आणि आमच्या गावात पहिल्यांदाच इतके चांगल्या पद्धतीने रावणवध करण्यात आला. त्यानंतर झाली बक्षीस वाटायला सुरुवात.
तर हे झालं त्यांची गरबा नृत्यामध्ये.
ही या काय राम, लक्ष्मण आणि रावण पुन्हा आहे बसलीन बक्षीस घेवाला.
आणि खरोखरच मित्रांनो,
त्यानंतर झाली बक्षीस वाटायला सुरुवात. 9 दिवसामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे झाले त्याच्यामधून जे निवड झालेले, विनर झालेले त्यांना बक्षीस वाटायला सुरुवात.
त्यानंतर आपण जाऊया. हार्दिक अभिनंदन निकू, तृतीय क्रमांक तिने पटकावलाय. अभिनंदन करण गम नारंगीकर हे उत्तेजनार्थ बक्षीस आहे. हार्दिक अभिनंदन.
त्यानंतर बँडाचे तालावर मंदिरासमोर गरबा रास रंगला. न बाबा बाबा, आवरा गुलाल बघून मना वाटला मी विसर्जनाला नाही तर पालखीला आलोय. यो नुसता धुरला. आणि शेवटी मिरवणूक तल्याजवळ आली. त्यानंतर 9 दिवसाचा राहिलेला गरबा तो तलाव पूर्ण करून घेतला. त्यानंतर आईची आरती करून आईला शेवटचा निरोप दिला पुढल्या वर्षी लवकर येण्यासाठी. बोला अंबे माते की जय.